श्री गणेशाचे पूजन करून जनविकास क्रांती सेनेच्या कार्याला सुरुवात सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी जनविकास क्रांती सेनेत सामील व्हा विष्णू कारंपुरी महाराज महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने जनविकास क्रांती सेना गंग या राजकीय पक्षास मान्यता दिली असून या पक्षाच्या कार्यास प्रत्यक्षात सुरुवात सोलापुरातील मानाचा गणपती श्री दाजी गणपती येथे गणेशाचे पूजन करून पक्षाच्या कामास प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली यावेळी संस्थापक अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांनी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व नागरिक व मतदार बंधू भगिनींना पक्षाचे सदस्य होऊन विकास घडवण्यासाठी पक्षात सामील व्हा असे आवाहन केले प्रारंभी श्री गणेशाची महाआरती व पूजन संस्थापक अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज व ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे यांच्या हस्ते करण्यात आले यानंतर उपस्थित शेकडो महिला व पुरुष कार्यकर्ते कामगार आणि जनविकास क्रांती सेनेचा विजय असो सामील व्हा सामील व्हा विकास कामात सामील व्हा विष्णू कारंपुरी महाराज तुम आगे बडो हम तुमारे साथ हे एकच ध्यास एकच ध्यास सोलापूरचा विकास अशा घोषणा देऊन जलोष साजरा केला आणि संस्थापक अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांना महिला सदस्य रेखा आडकी यांनी पेढे भरवून शाल व हार घालून सत्कार केला सदरप्रसंगी पूर्व विभागातील दत्तनगर चौकात एकच तुफान गर्दी झाली यावेळी पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश श्रीकंडे सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारंपुरी खजिनदार विठ्ठल कुराडकर सदस्य श्रीनिवास चिलवेरी रेखा आडगे प्रशांत जक्का यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते